सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
कलावंत न्याय हक्क समितीची ठाणे जिल्हा कार्यकारिणी जाहीर. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथदादा गायकवाड, राष्ट्रीय सल्लागार डी वाय पगारे आणि वरिष्ठ पदाधिकारी तसेच समितीच्या महिला कलावंत भगिनी यांच्या अध्यक्षतेखाली व शहापूर तालुक्यातील मढ येथील अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब शिंगोळे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध गायक, वादक आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे समाजसेवक यांनी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी भारत सरकारमान्य अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती या संघटनेमध्ये नाशिक येथील ऋतुरंग हॉल येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश केला. तसेच शहापूर तालुक्यातील सर्व कलावंतांचा उत्सुकता पाहून या कलावंतांना आपापली संघटनेची जबाबदारी देऊन संघटनेचे कार्य ठाणे जिल्ह्यातील शहरी भागात व ग्रामीण भागातील सर्व कलाकारांपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेऊन त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी संघटनेने या सर्व कलावंत व समाजसेवकांना पदनियुक्तीपत्र देऊन सन्मानित केले. यामध्ये शहापूर तालुक्यातील आवरे गावातील सुप्रसिद्ध भजन सम्राट सुरेश बुवा घरत यांना ठाणे जिल्हा संघटक, दहिवली येथील सुप्रसिद्ध वादक संतोष घरत ठाणे जिल्हा उपाध्यक्ष, मलेगाव येथील विष्णू पडवळ यांना ठाणे जिल्हा सचिव, दहागाव येथील सूत्रसंचालक संजय जाधव यांना ठाणे जिल्हा संपर्क अध्यक्ष, शेरे येथील प्रवचनकार जगन्नाथ महाराज व्यापारी यांना ठाणे जिल्हा सल्लागार, आल्यानी येथील चकवावादक अशोक निमसे यांना ठाणे जिल्हा सल्लागार, तर आल्यानी येथील सुप्रसिद्ध भजन सम्राट नटसम्राट स्वर्गीय मालुबुवा वाळिंग वाळिंबे यांचे शिष्य नरेश निमसे यांना शहापूर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सुपूर्द करण्यात आली आहे. कीर्तनकार अशोक शिंदे शहापूर तालुका संघटक, नामदेव खडसे यांची शहापूर तालुका संपर्क अध्यक्ष, सीताराम विदे यांची शहापूर तालुका सल्लागार, पकवाज वादक निकेश जाधव यांची वासिंद विभाग अध्यक्ष, धनंजय घरत यांची शेणवा विभाग अध्यक्ष, पप्पू भावार्थ यांची वाशिंद विभाग अध्यक्ष, दौलत निमसे आल्यानी विभाग अध्यक्ष, सतीश रोठे मालेगाव विभाग अध्यक्ष, बाळा निमसे आल्यानी शाखा अध्यक्ष, नरेश काळूराम निमसे आल्यानी विभागीय अध्यक्ष या पदनियुक्त्या त्या देऊन त्यांना पदभार देण्यात आला आहे. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब शिंगोळे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील आवाहन करण्यात आले आहे की आपण आपली सभा सभासद नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी व आपणास शासकीय योजनांचे जे मानधन मिळवून देण्यासाठी आम्ही आपणास पूर्णपणे सहकार्य करण्याचे त्यांनी आश्वासन केले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.